नमस्कार, मी कविता नवरे. आज मी तुमच्याशी ग्रॅटीट्यूड जर्नलिंग ह्या छोट्याशा पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. ग्रॅटीट्यूड जर्नलिंग ह्या नावातच त्याचा अर्थ आहे. ग्रॅटीट्यूड म्हणजे काय, तर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करणं. कृतज्ञता आपण कशासाठी व्यक्त करतो? आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या घटनांकरता, चांगल्या गोष्टींसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करतो. आणि Journaling करणं म्हणजे काय, तर नियमित ती गोष्ट करत राहणं किंवा त्याची नोंद ठेवणं. ही नोंद आपण स्वतःच्या मनाशीही ठेवू शकतो, उच्चार करून ठेवू शकतो किंवा लिखित स्वरूपात ठेवू शकतो. पण Journaling करताना शक्यतो आपण लिखित स्वरूपात ही नोंद ठेवतो. त्याचं महत्त्व काय आहे ना, हे आपण बघणारच आहोत. पण ग्रॅटीट्यूड जर्नलिंग हे बेसिकली आपल्या आयुष्यातले जे चांगल्या घटना आहेत त्यांची नोंद ठेवणं ह्यासाठी आपण वापरतो. तर आपण हे का वापरतो, काय फायदा होतो यातून, म्हणजे खरंच गरज आहे का की आपल्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींची अशी नोंद करत राहणं? तर काय होतं सांगते. तुम्ही विचाराल ना तुमच्या मनाला की काय चांगलं घडलं बाबा आज, आपल्याला आठवाव्या लागतील. दिवसभरात घडलेल्या 5 चांगल्या घटना आठवा म्हटलं तर आपल्याला आठवाव्या लागतील. पण तुम्हाला जर म्हटलं की काय ना आज काय ट्रेनच्या लाईनमध्ये ट्रेनला एवढी गर्दी होती की धक्काबुक्कीत ना जीव मेटाकुटीला आला, समोरचा चार जणांच्या मनात ती आठवण मात्र लगेचच रिलेट होऊन अजून 4 तशा घटना आठवतील. रोडवर ट्रॅफिक लागलं, वायफायनीच दगा दिला, अशा किंवा अजून छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी असतील. पण एक निगेटिव्ह गोष्ट आठवली की त्याबरोबर 4 निगेटिव्ह गोष्टी नक्कीच आठवतात. फक्त स्वतःला नाही, तुम्ही दुसऱ्यांमध्ये शेअर कराल ना त्यावेळेला पण ते पण तुम्हाला हिरिरीनी त्याच्याहून वरचढ गोष्ट कशी आहे निगेटिव्ह घडलेली हे सांगतील. हो हो, अगदी बरोबर, आमच्या आयुष्यात पण असंच झालंय, आमचा पण दिवसभरात आज हे असंच झालं. वाईट गोष्ट पहिले हायलाइट होईल. आणि ह्याला काउंटर करायला काय करू शकता तुम्ही? ह्या वाईट गोष्टी आठवण्याने तुम्हाला नक्की काय प्रकारचा फायदा झाला? काहीच नाही. तुमच्या आयुष्यातून ती गोष्ट निघून गेली का? नाही. ते आठवण काढून किंवा चार लोकांनी त्याच प्रकारच्या आठवणींचे पत्ते जमा करून तुमच्या हातात आता 4 वाईट गोष्टींचे पत्ते जमा झाले. माझी एक वाईट आठवण, समोरच्याची वाईट आठवण, अजून एकाची वाईट आठवण, असं करत 4 वाईट आठवणींचे पत्ते तुमच्या हातात जमा झाले. पण ह्या गोष्टींनी तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल घडला का?
नाही घडला. मग तो कशामुळे घडेल? तर चांगल्या गोष्टींचे पत्ते गोळा करण्याने तुमच्या आयुष्यात थोडा का होईना चांगला बदल घडेल. मग आपण इतरांच्या आयुष्यातलं सोडून देऊ, आपले स्वतःच्या आयुष्यातले असे चार चांगले पत्ते आपण कसे जमा करू शकतो? तर हे त्याच्यासाठी आपण Journalingचा वापर करू शकतो. आता हे Journaling नियमित करायचंय, रोजच्या रोज चांगल्या आठवणी आपल्याला जमा करायच्यात आपल्या आयुष्यात दिवसभरात घडणाऱ्या. ह्याच्याने काय होईल, आपण ना आधी कधी एवढ्या बारकाईने आपल्या आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टींकडे बघायला शिकलेलो नाही नसतो, ते बघायला आपली दृष्टी तयार होईल. किती छोट्या गोष्टी असतात. सकाळी उठल्या उठल्या मला माझ्या मुलींनी पाण्याचं भांडं आणून दिलं, चांगली गोष्ट आहे ही आयुष्यात घडलेली, नाहीतर मला कष्ट करून आणायला लागलं असतं. छोटीशी गोष्ट आहे पण तीही चांगली चांगली घडलेली गोष्ट ह्यात जमा होते. मला विदाऊट गर्दी ट्रेनमध्ये चढायला मिळालं, अगदी आरामात प्रवास झाला, छोटीशी गोष्ट आहे पण माझा दिवसाची सुरुवात चांगली करायला त्याच्याने मदत झाली. इतके पण सोडून द्या, आपण आज उठून श्वास घेतोय आणि आजचा दिवस बघायला आपल्याला मिळालाय, ही पण तर आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे ही पण तर कृतज्ञता व्यक्त करण्याची गोष्ट आहे. नाहीतर आपण काय निगेटिव्ह आणि काय पॉझिटिव्ह, श्वासच नाही राहिला, आपण संपलो, काही उरतच नाही. ती पण रोज घडणारी घटना आहे आणि तीही एक पॉझिटिव्ह घटना आहे. ह्या सगळ्या दिवसभरात घडणाऱ्या पॉझिटिव्ह घटनांची नोंद आपण जर कुठेतरी करून ठेवली तर काय होईल, आपल्याकडचे हे जे ग्रॅटिट्यूडचे पॉझिटिव्ह गोष्टींचे पत्ते आहेत ना, ते दिवसेंदिवस जमा आपल्याकडे हातात वाढत जातील. आणि आपली काही एकच मानसिक अवस्था राहत नाही. आपण अप अँड डाऊन्स अनुभवतो, आपण निगेटिव्ह गोष्टी अनुभवतो, आपण निराश होतो, आपल्याला दुःख होतं, वेदना होतात, हे सगळं स्वाभाविक आहे. आणि ह्या वेळेला आपल्याला कोणती गोष्ट आधार देते? चार निगेटिव्ह गोष्टींचे पत्ते आपल्याला त्याच्यातून सावरायला, बाहेर पडायला मदत करतील की आपल्याकडे आत्तापर्यंत घडलेल्या चांगल्या घटनांचा जर लेखाजोखा असेल तर आपल्याला आशादायी वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे मी ह्यातूनही, ह्या वाईट परिस्थितीतूनही मी बाहेर पडू शकते ह्याची उमेद मला कशामुळे मिळेल, तर माझ्या आयुष्यात ह्या आधीही मी या प्रकारातनं बाहेर पडलीये आणि मला कितीतरी चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत घडत आल्या आहेत, हे जेव्हा मी ॲक्नॉलेज करेन त्यावेळेला मी ह्या वाईट परिस्थितीतूनही बाहेर पडायचं ची मला एक उमेद मिळेल, आशा मिळेल.
तर हे काम Gratitude जर्नलिंग करतं आपल्या. म्हणजे आज मी आज जरी लिहित असले तरी एक महिन्यानंतर, वर्षभरानंतर जेव्हा मी ती वही चाळते त्यावेळेला मला लक्षात येतं की ओके, माझ्या आयुष्यात ह्या कितीतरी छोट्या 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 का होईना पण आनंदाच्या घटना घडल्यात आणि मी कितीतरी वेळा वाईट परिस्थितीवर मात करून परत नव्याने उभी राहिली. तर इतकं सोपं हे Gratitude जर्नलिंग असतं, पण त्याचा इतका पॉवरफुल इम्पॅक्ट आपल्या आयुष्यावर घडू शकतो. आता इतका वेळ आपण बघितलं की हे जर्नलिंग का करावं, चांगल्या गोष्टींचे म्हणजे ते काय परिणाम होतात चांगल्या गोष्टी आपण लिहून काढल्याने ते बघितलं. तर आता हे लिहायचं कसं बघूया. ह्याच्यासाठी काही वेगळं जर्नल वगैरे घ्यावं लागेल का? तर असं काही कंपल्सरी नाहीये, काहीच त्याला फॉर्मॅट नाहीये. तुम्ही तुमच्या जुन्या वहीमध्ये देखील ही सुरुवात करू शकता. रूल फक्त एकच आहे, एक म्हणजे आभार मानायचे आणि दुसरी गोष्ट म्हणजे नियमित लिहायचं. लिखाणात नियमितता हवी आणि आभार मानण्यासाठीच्या गोष्टींकडे बघण्यासाठी आपण तशा त्या दृष्टीने आपण दिवसभरातल्या घटनांकडे बघायला शिकायचं. ह्या दोनच गोष्टी त्याच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टीही आपण त्यात लिहू शकतो की जसं आज मला सूर्योदय बघून खूप छान वाटलं, मला त्याची ती कोवळी किरणं मला मनाला प्रसन्न करून गेली, त्या प्रसन्नतेसाठी आजच्या दिवसाचे किंवा सूर्याचे मी आभारी आहे. मला आज माझ्या मुलीनी अगदी एका हाकेत उठली आणि पटापट आवरलं, त्याच्यामुळे माझा पुढचाही सगळा वेळ वाचला, त्यासाठी मी तिची आभारी आहे. हेही महत्त्वाचं आहे की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण घरातल्यांचे आभार मानणं, की त्यांच्याकडूनही जे काही चांगलं होत आहे त्याच्यासाठी आपण आभार मानणं. आणि असे छोट्या छोट्या गोष्टी आपण लिहून काढायच्या रोजच्या रोज एक दोन ओळीतल्या. मी फॉलो करत असलेला पॅटर्न म्हणजे मी 3-3-3चा पॅटर्न फॉलो करते आणि त्याच्यामध्ये मी मॅनिफेस्टेशन पण ॲड करते. मॅनिफेस्टेशन म्हणजे मला ज्या घडायला हव्या आहेत भविष्यातल्या घटना, त्यातली एखादीच घटना घेऊन ती घडली अशा प्रकारे मी वर्तमानात लिहून त्याच्यासाठी मी युनिव्हर्सचे आभार मानते. तुम्ही ते करायलाच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. आभार मानणं हे महत्त्वाचं आहे. आता मॅनिफेस्टेशनमध्ये पण ती घटना लिहिली मी वर्तमानात आभार मानून, ह्याचा अर्थ मॅजिक होणार आहे का? तर मॅजिक होणार नाहीच आहे, पण माझ्या मनात ती घटना घडण्याच्याही आधीच जे निगेटिव्ह विचार तयार होतात की हे ना होणारच नाही किंवा हे शक्यच नाही, इथे खूप पॉलिटिक्स आहे, वशिलेबाजी चालते किंवा हे माझ्यासाठी नाहीच आहे, माझ्यासारख्या मुलींसाठी हे नाहीच आहे, माझ्यासारख्या बायकांसाठी हे नाहीच आहे, असं जे एक निगेटिव्ह स्वतःच्या मनात जे तयार होतं ना, त्याला खीळ बसायला हे मॅनिफेस्टेशन मला मदत करतं. लिखाण पॉझिटिव्हली लिहिलेलं, आणि मग मी ॲक्शन घेताना चांगल्या प्रकारे घेऊ शकते, अधिक आत्मविश्वासाने घेऊ शकते.
तेवढ्याकरता ते मॅनिफेस्टेशनवाला म्हणजे शेवटचा जो पोर्शन आहे तो मी ॲड केलेला आहे त्याच्यात. तुम्ही तो करा किंवा करू नका हे तुमच्यावर आहे, पण Gratitude जर्नल मात्र नक्कीच फायदा देईल. ते लिहायची सुरुवात करून बघा. रोजच्या रोज एखाद दोन एखाद दोन गोष्टींचीही नोंद ठेवायला सुरुवात करा आणि बघा, म्हणजे तुम्ही महिनाभर, 2 महिने, 6 महिने, वर्षभर लिहा आणि फायदा कसा होतोय तुमचा अनुभवा, आणि जर झाला तर मला नक्की कळवा. Thank you.